तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या सीताफळाच्या बागेची शेंडा खोडण्यासाठी सुरुवात केली आहे. तर शेंडा कशा पद्धतीने खोडावा हे पहा. आता येथे आपले सेटिंग लागले आहे. तर ज्यातून आपण कट मारलं आहे ते पासून ते एक एक ते दीड फुटावर सव्वा फुटावर शेंडा खोडायचा आहे आपल्याला. म्हणजेच जवळपास पहा एक सात ते आठ पानावर आपल्याला शेंडा खोडायचा आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला शेंडा खोडायचा आहे. शेंडा खोडल्यानंतर काय होतं मित्रांनो की जी आपली झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ते पूर्णपणे स्टॉप होते आणि जी सेटिंग लागलेली आहे बघा, त्या सेटिंगला फुगवण्यासाठी जे स्टोरेज आहे झाडाचं ते सेटिंगकडे जातं, मागे जातं, जेणेकरून की कट शेंडा खोडल्यानंतर पूर्णपणे जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ते थांबते आणि जे अजून कळी अवस्थेत आहे किंवा आता जे उमलले आहे फूल आणि जे सेटिंगमध्ये आहे हे पहा पूर्णपणे सेट झालेलं, ती सेटिंग होण्यास शंभर टक्के मदत होते. त्यामुळे sitaphal बागेचा शेंडा खोडणे गरजेचे आहे आणि शेंडा खोडलाच पाहिजे. शेंडा आठ ते दहा पानावर म्हणजेच जवळपास एक ते सव्वा फुटावर खोडला पाहिजे. हे पहा, आता शेंडा खोडल्यानंतर ही जी कळी आहे, न उमगलेलं फुल आणि उमगलेलं फुल हे पूर्णपणे सेट होण्यास मदत होते. त्यामुळे आपले sitaphal बागेचा शेंडा खोडणे महत्त्वाचे आहे आणि खोडलाच पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी. धन्यवाद.